विरोधी पक्ष जर पराभूत झाला तर देशामध्ये ही सगळी मंडळी अराजक माजवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहेत. म्हणजेच काय, एकतर जनतेने दिलेला कौल यांना मान्यच असणार नाही. म्हणजे हे विरोधक इतकी बोंबाबोंब करतील की अख्ख्या जगात तो तमाशा चवीनं बघितला जाईल. हे लोक असा कांगावा करतील की या निवडणुकांमध्ये चिटिंग झालेली आहे, ईव्हीएमला दोष दिला जाईल. मग यांची तुकडे तुकडे गँग पुन्हा एकदा सक्रिय होईल. देशामध्ये विविध ठिकाणी शाहीन बाग घडवण्याचा प्रयत्न केला जाईल. rahul gandhi आणि त्यांच्यासोबतच्या काही जणांनी तर ईव्हीएमवर खापर फोडत सुप्रीम कोर्टाचे दरवाजे सुद्धा ठोठावले. मात्र सुप्रीम कोर्टाने यांना अपमान करून तिथून हाकलून लावलंय. ही गोष्ट सुद्धा rahul gandhi यांच्या प्रचंड जिव्हारी लागलेली आहे. rahul gandhi यांनी आपल्या प्रचार सभेदरम्यान अनेक ठिकाणी असं सांगितलं की जर काँग्रेसचं सरकार सत्तेत आलं तर तुमच्या बँक अकाउंटमध्ये दर महिन्याला साडेआठ हजार रुपये खटाखट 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 येणार. म्हणजेच काय, तर वर्षाला तुम्हाला एक लाख रुपये सरकार देईल. पण सरकार हे पैसे कसे देणार, कुठून देणार, सरकारकडे इतके पैसे कुठून जमा होणार आहेत, हे मात्र rahul gandhi यांनी अजिबातच सांगितलं नाही. कर्नाटकामध्ये जेव्हा निवडणुकांचा प्रचार सुरू होता तेव्हा हेच rahul gandhi कर्नाटकाच्या जनतेला बोलले होते की तुमच्या राज्यातल्या बेरोजगारांना आमचं सरकार सत्तेत आलं की आम्ही लगेच साठ हजार रुपये देऊ. दिले का? अजिबातच नाही दिले. rahul gandhi तर तेव्हा असंही बोलले होते की दहा दिवसात जर या बेरोजगारांच्या हातामध्ये साठ हजार रुपये जर नाही आले तर आम्ही आमचा मुख्यमंत्री बदलू. rahul gandhi यांनी ते सुद्धा नाही केलेलं. म्हणजे हे लोक निवडणुकीच्या तोंडावर हे फुकट देऊ ते फुकट देऊ, तुमच्या बँक अकाउंटमध्ये दर महिन्याला इतके पैसे टाकू अशी प्रलोभनं दाखवतात. आपल्या देशातली भोळी भाबडी जनता, त्यापैकी अनेक जण यांच्या या फसव्या आश्वासनाला बळी पडतात आणि यांना मतदान करतात. मात्र निवडून आल्यानंतर हे rahul गांधींसारखे, arvind kejriwal सारखे नेते काम काहीही करत नाहीत. आपण काय आश्वासनं दिलेली होती यांचा त्यांना स्पष्टपणे विसर पडतो. गेल्या सत्तर वर्षांपासून काँग्रेस एकच वाक्य बोलत आहे की आम्हाला या देशातून गरिबी हटवायची आहे, गरिबी हटवायची आहे. सत्तर वर्षामध्ये तुम्हाला हे जमलं नाही, ते येत्या पाच वर्षांमध्ये कसं जमणार आहे? ज्या ज्या वेळी rahul gandhi bharat सोडून परदेशामध्ये जातात त्यानंतर आपल्या देशामध्ये आठ ते दहा दिवसांच्या फरकाने काही ना काहीतरी विपरीत घडतं. मग ते शाहीन बाग आंदोलन असो किंवा मग सामूहिक हिंसाचार असो, ही तुकडे तुकडे गँग नवीन टूलकिट घेऊन देशामध्ये अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न नेहमी करत आलेली आहे. शरद पवार सुद्धा महाराष्ट्रामध्ये वेगळं असं काय करतात? शरद पवार किंवा त्यांचा पक्ष जेव्हा महाराष्ट्रामध्ये सत्तेत असतो तेव्हा शरद पवार सरळ सरळ सांगतात की मराठा मुलांनी, मराठा तरुणांनी आरक्षणाच्या नादी लागू नये, मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही. मात्र जेव्हा शरद पवार सत्तेतून पायउतार होतात तेव्हा लगेच मनोज जरांगे सारखे आपले प्यादे पुढे करून राज्य अस्थिर करण्याचा आणि शासनाला वेठीस धरण्याचा चांगलाच प्रयत्न करतात. मात्र या सगळ्यांमध्ये सर्वसामान्य माणूस रगडला जातो, भरडला जातो आणि त्याचे जास्त हाल होतात. bharat अस्थिर व्हावा, भारतामध्ये कायम अस्थिरताच असावी यासाठी काही देशविरोधी शक्ती काम करतात आणि त्याच शक्ती rahul gandhi, arvind kejriwal सारख्या नेत्यांना पैसा पुरवतात. मग त्याच पैशाचा वापर देशविरोधी कारवाया करण्यासाठी होतो. लंडनमध्ये असलेला खलिस्तानवादी पन्नू उघडपणे म्हणतो की arvind kejriwal यांना आमचा पाठिंबा आहे. arvind kejriwal सुद्धा त्या खलिस्तानवादी पन्नूचे गोडवे गातात. rahul gandhi तर थेट चीनमध्ये जातात, तिथल्या चीनी लोकांसोबत बैठका घेतात, त्यांच्याकडून फंडिंग उचलतात, भारतात येतात आणि मग शाहीन बाग सारखे प्रकार घडतात. शाहीन बागमध्ये रोज बिर्याणी वाटली जात होती. जेव्हा त्यांना विचारण्यात आलं की ही बिर्याणी कुठून येतेय, तेव्हा उपोषणाला बसलेल्या त्या बायका बोलल्या होत्या की अल्लाह पाठवतोय. मग प्रश्न असा आहे की अल्लाह जर अशी रोज बिर्याणी पाठवत असेल तर मग उपोषण कशाला करता, घरात बसा ना, तिथे येईल बिर्याणी तुमच्यासाठी. rahul gandhi, उद्धव ठाकरे, शरद पवार, arvind kejriwal यांची पद्धत कशी आहे बघा. म्हणजे यांचे उमेदवार जर जिंकले तर तो लोकशाहीचा विजय आणि जर यांचे उमेदवार हरले तर ती लोकशाहीची हत्या. उद्धव ठाकरे यांचे सुद्धा मागच्या काही महिन्यांमधले भाषण काढून बघा. उद्धव ठाकरे सातत्याने आरोप करत आहेत की भारतीय जनता पक्ष लोकशाहीची हत्या करत आला आहे. आता जर या निवडणुकीमध्ये शरद पवार म्हणतात त्याप्रमाणे महाविकास आघाडीला जर तीस ते पस्तीस जागा मिळाल्या तरच लोकशाहीचा विजय झाला असं म्हणायचं. मात्र असं जर झालं नाही तर मग पुन्हा ओरड करायची की बघा बघा लोकशाहीचा गळा आवळला गेला. आपल्या देशाची गुप्तचर यंत्रणा ही अत्यंत सक्षम आहे, त्यामुळे देशविघातक कारवाया ज्या होणार आहेत त्याचा सुगावा गुप्तचर यंत्रणेतर्फे आपल्या सुरक्षा एजन्सीजला आधीच लागलेला आहे. मात्र आता एक गोष्ट व्हायला पाहिजे, ती म्हणजे देशामध्ये असं अराजक माजवणाऱ्यांना सरळ तुरुंगात पाठवलं पाहिजे आणि अशा लोकांना जामीन मिळू नये अशी पण तरतूद केली गेली पाहिजे. arvind kejriwal प्रचार करण्यासाठी वीस दिवसांसाठी जेलमधून बाहेर आले होते आणि प्रचारादरम्यान ते असं बोलले की तुम्ही जर india अलायन्सला मतदान केलं तर नंतर मी तुरुंगात जाणार नाही आणि तुम्ही जर एनडीएला म्हणजे भाजपला मतदान केलं तर मात्र मला नक्कीच तुरुंगामध्ये जावं लागेल. arvind kejriwal यांनी तुरुंगामध्ये जावं की नाही यासाठी ही निवडणूक अजिबातच नव्हती. मात्र जनतेची दिशाभूल करणे, तरुणांची माथी भडकवणे हे असले प्रकार rahul gandhi, arvind kejriwal अगदी चोख करतात आणि आता महाराष्ट्रामधून उद्धव ठाकरे देखील त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्याच मार्गाने पुढे जात आहेत. आता सध्या उद्धव ठाकरे लंडनमध्ये आहेत.
त्यांच्यासोबत त्यांचा घरगडी संजय राऊत सुद्धा आहे. महाराष्ट्रामध्ये थोडं ऊन वाढलं, थोडी गरमी वाढली की आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे लंडनला निघून जातात. मात्र यावेळी संजय राऊत यांना लंडनला घेऊन जाण्यामागे उद्धव ठाकरे यांचं नेमकं काय प्रयोजन असणार आहे? कदाचित चार जूनला पराभूत झाल्यानंतर जो राडा करायचा आहे, जी आरडाओरड करायची आहे, त्याच्या प्लॅनिंगसाठी हे दोघं लंडनला गेले असतील, यावर शंका घ्यायला जागा आहे की? मित्रांनो, चार जूनला लोकसभा निवडणुकांचा निकाल लागणार. एक पक्ष जिंकणार, एक पक्ष हरणार. मात्र देश अस्थिर करण्याचं काम काही जण नेटाने करणार आहेत, हे मात्र तितकंच खरं आहे. वेगवेगळ्या आंदोलनाला चिथावणी देणे, ते आंदोलन हिंसक कसं होईल यासाठी प्रयत्न करणे, असले उद्योग हे नेते सर्रास करतात. उदाहरणच द्यायचं झालं तर दिल्लीचंच घ्या ना. अहो, आंदोलनाच्या नावाखाली दिल्ली पोलिसांवरच आंदोलनकर्त्यांनी हात उगारला, दिल्ली पोलिसांना मारहाण केली. वर हे लोक म्हणतात की बघा शेतकरी चिडलेला आहे, शेतकरी चिडलेला आहे. अहो, कुठला शेतकरी चिडून एखाद्या पोलिसावर हात उगारेल? साधी गोष्ट, काही महिन्यांपूर्वी साक्षी मलिक, बजरंग पुनिया ही पहिलवान मंडळी आंदोलनाला बसली होती आणि यांच्या समर्थनार्थ arvind kejriwal, प्रियंका गांधी, rahul gandhi, अहो इतकंच काय, संजय राऊत, उद्धव ठाकरे सुद्धा यांना समर्थन देत होते. बरं, यांचं आंदोलन कशासाठी होतं तर आम्हाला कुठलीही चाचणी न घेता थेट ऑलिम्पिकमध्ये प्रवेश द्यावा. अहो, देशांतर्गत झालेल्या कुस्ती स्पर्धांमध्ये या सगळ्यांनी सपाटून मार खाल्ला, यांना नव्या नव्या कुस्तीगिरांनी आसमान दाखवलं आणि ह्यांना कुठलीही चाचणी न देता थेट ऑलिम्पिकमध्ये प्रवेश पाहिजे होता म्हणून हे आंदोलनाला बसले आणि त्या गोष्टीचं समर्थन या नेत्यांनी केलं आणि त्याचा गवगवा केला. नवे नवे टूल किट आणायचे आणि देश अस्थिर करायचा ही या लोकांची रणनीती आहे आणि त्यासाठी सुजाण नागरिकांनी देखील सावध राहायला हवं, सतर्क राहायला हवं. कारण प्रशासनाला, शासनाला, व्यवस्थेला वेठीस धरल्यामुळे सगळ्यात जास्त नुकसान हे आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांचं होतं. त्यामुळे अशा आंदोलनांना, विशिष्ट हेतूने चालवल्या जाणाऱ्या या आंदोलनांना आपण समर्थन द्यायचं का, हा विचार सुद्धा व्हायलाच हवा मित्रांनो. मित्रांनो, या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजे bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर पाठिंबा द्या, प्रेम द्या. bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तुमच्या प्रतिक्रियांसाठी आमचा कमेंट बॉक्स हा नेहमीच आतुर असतो, तेव्हा आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.